तर ही 8 इंच उंचीची bahi Cutting आहे आणि 36 साईजचा ब्लाऊज आहे. त्यासाठी ही bahi Cutting मी कोणता फॉर्म्युला वापरला, ही घडी कितीची घेतली आणि आर्महोल टाकण्याची पद्धत माझी कोणती आहे, अगदी परफेक्ट bahi Cutting होणार आहे ही. या पद्धतीने तुम्ही कटिंग जर केलीत तर अजिबात तुमच्या बाहीमध्ये चुन्या येणार नाहीत, पाठीमागे सुद्धा चुन्या येणार नाहीत आणि पुढे सुद्धा चुन्या येणार नाहीत बाहीला. अशा पद्धतीने कटिंग करायची असेल तर नक्की पुढचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमची सुद्धा बाही एकदम परफेक्ट होणार आहे. इथं मिळवायचं असं. आणि नंतर हा आता मधली रेघ राहिली आपली, मधली खूण, त्यामध्ये असं अशा पद्धतीने हा आपला पाठीमागचा मुंडा तयार झाला. 36 साईजच्या बाहीची कटिंग करायची आहे, म्हणजे 36 साईजचा ब्लाऊज आहे त्याची bahi Cutting करायची आहे. 8 इंच उंची आहे आणि 10 इंच दंडघेरा आहे. तर 8 इंचासाठी आपल्याला अस्तरच्या बाहीसाठी 9 इंचावर खून करून घ्यायचे, अजून थोड्या अंतरावर 9 इंचावर एक खून करून घ्यायची, इथे रेघ ओढून घ्यायची अशी. आणि आता एक साधा सोपा मी तुम्हाला हे देते. जर आपल्याकडे बायसेप नसेल तर काय करायचं बघा, तर छातीचा चौथा भाग घ्यायचा 9 इंच असा, इथं सुद्धा 9 इंचावर एक खून करून घ्यायची. आता हे जे आपली बॉक्स तयार झालेला आहे हा तो बॉक्स, तेवढ्या बॉक्समध्येच आपल्याला ही 8 इंचाची बाही 36 साईजच्या ब्लाऊजसाठी बसवायची. तर सुरुवातीला आपण दंडघेर 10 आहे तर त्याचे निम्मे 5, पाव इंच लुजिंग ठेवूया किंवा अर्धा इंच, 5.5 घेतले आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचे. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंच आतमध्ये यायचं आहे, 1.5 इंच आतमध्ये यायचं आणि त्या 1.5 इंचाजवळ आपल्याला अशी रेघ ओढून घ्यायची या पद्धतीने, अर्ध्यावरच रेघ ओढायची. आता या कोपऱ्यातून उंचीच्या या रेघेवर आपल्याला मुंडा किती आहे 15.5, त्याच्या निम्मे किती 7.75, तर 7.75 वर आपल्याला असं हे खून करून घ्यायचे आणि याच्यातून अर्धा इंच कमी करूयात. छातीच्या चौथ्या भागातून अर्धा इंच कमी करून आपल्याला हा चौकोन करून घ्यायचा आहे बाहीसाठी.
आणि तिथून पाठीमागे आपल्याला 1.5 इंच टाकायचे आणि इथे रेघ ओढून घ्यायची. चुकून मी चौथा भाग सांगितलं, त्यातून अर्धा इंच वजा करायचं. आणि या रेघेवर आता ह्याला फुली करते मी, म्हणजे तुमच्या लक्षात येणार नाही. आता या रेघेवर आपल्याला मुंड्याचा अर्धा टाकायचा आहे. मुंडा किती आहे? 15.5, त्याचे निम्मे 7.75, तर 7.75 इथं टेकतोय टेप, तर इथून पुढे आपल्याला हा शिलाई मार्जिनची रेघ ओढून घ्यायची अशी सरळ. ही पण रेघ लक्षात घेऊ नका, हे कटच करून टाकते मी. इथून आपल्याला कट करून टाकायचंय. हां, या बॉक्समध्ये आपल्याला बाही बसवायचे. इथून मुंडा टाकला आपला आणि इथून पुढे शिलाई मार्जिन. आता आपल्याला काय करायचं, तिरकस रेघ ओढून घ्यायचे अशी कोपऱ्यापर्यंत आणि नंतर या टेपनी याचा अर्धा करून घ्यायचा, इथे येणार आहे. त्याच्यानंतर अजून अर्धा करायचा परत त्याच टेपचा, इथे येणार आहे खून. आणि हा असाच 4 फोल्डचा टेप उचलून इथं ठेवून याचा सुद्धा हाफ काढून घ्यायचा आहे. आता या आपल्या तिरक्या रेघेचे 1, 2, 3 आणि 4 पार्ट झाले. तर पहिल्या रेघेवर आपल्याला 3 रेघा म्हणजे 1, 2, 3 आणि शेवटच्या रेघेवर 3 रेघा खाली आणि पहिल्या रेघेवर 3 रेघा वर. आता इथून आपल्याला असं इथं यायचंय, असं डॉट डॉट करत. आता इथून या खुणेवर यायचंय असं, आणि इथून आपल्याला हे इथं मुंड्याला मिळायचंय. तर हा आपला काय होणार आहे, पुढच्या भागाचा मुंडा. तर तुमच्याकडं हा आर्महोल असेल तर त्याने सुद्धा तुम्हाला या 3 रेघा मिळवू शकता तुम्ही, असं या पद्धतीने इथं मिळालं. त्यानंतर उलटा करायचा हा आर्महोल आणि इथून आपल्याला इथं मिळवायचं असं.
आणि नंतर हा आता मधली रेघ राहिली आपली, मधली खूण, त्या मधल्या खुणेवर अर्धा इंच वर अर्धा इंच आणि मग नंतर आपल्याला आता इथून इथं जायचंय असं या खुणेपर्यंत, नंतर असं. अशा पद्धतीने हा आपला पाठीमागचा मुंडा तयार झाला. आणि या रेघ आपल्याला इथं ओढून घ्यायचे आहेत, दंड घेराला दंड मुंड्याची लाईन आणि शिलाई मार्जिनला शिलाई मार्जिन. अशी ही bahi Cutting झालेली आहे. 36 साईजच्या ब्लाऊजसाठी तुम्हाला 8 इंचाच्या उंचीची bahi Cutting अशी करायची. एकदम परफेक्ट बसणार आहे बाही ही सुद्धा, तुम्हाला कुठेही चुनी येणार नाही. त्यानंतर इथे मध्यावर एक कट मारायचा असा, शिलाई मार्जिनच्या इथे सुद्धा असं कट मारून घ्यायचं आणि ही बाजू पुढची जी आहे मुंड्याची ती कट करून घ्यायची. अशा पद्धतीने बाहीचा शेप झालेला आहे बघा, किती सुंदर पफ काय ते बाहीची कटिंग झाली आहे बघा. तर चला, ही कटिंग जर तुम्हाला आवडली असेल 8 इंच उंचीची बाहीची कटिंग, तर नक्की लाईक करा व्हिडिओला. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा मला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.